वडापाव आहे, समोसा आहे, कांदा भजी, पावभाजी, मिसल, उत्तप्पा,
हां, आता पा हां मिसल ती टेस्ट करून सांगू कशी लागते त्या.
विठू माऊली स्नॅक्स कॉर्नरमध्ये आम्ही लास्ट एक वर्ष झालं येतोय. तर अ, इकडचे जे पण साऊथ इंडियन फूड्स आहेत ते.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग काय म्हणजे आता काही घरात बिरातला काही फंक्शन बिंक्शन नाही, तर आपला नाक्यावरती एक तुम्ही बघला असेल आलं तिची जेव्हा पालखी निघलेला तेव्हा तो आपल्या नाना भेटलेला, तर तो बरेच दिवस सांगत होता, बोलता आप माझ्या आपल्या हॉटेलची म्हणजे त्यांचं हॉटेल आहे, व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू. तर बघू जाऊ आता व्हिडिओ बनवू, छोटासाच ब्लॉग होईल त्यांचा, तो हॉटेलचाच पूर्ण दाखवीन. साऊथ इंडियन त्यांचा नाश्ता असतो, बघू तिथं काय काय आहे. तर जाऊ आता तिथं पटकन, टाईम पण झाले, वाजले साडे दहा वाजलेले, छोटाच टाईम झाला. तर जाऊ त्यांच्या इथे व्हिडिओ बनवू त्यांच्या हॉटेलची, बघू कसा काय. मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चलो गाईज. ओके गाईज, तर चला आता आलेलं कॅन्टीन जवळ ना, बंगल्यासमोरच आपले कॅन्टीन. जाऊ आता, हे बघा म्हणूनच आहे कॅन्टीन. जाऊ आता इथं व्हिडिओ बनवू जरा गाईज, बघू चला. Okay guys, sir Vithu Mauli snacks and idli dosa corner. आता दुकानाचे मालक सुद्धा इथे उभे आहेत. तर बघू आता आम्हाला काय बनवून घेतले.
साधा डोसा सध्या.
सध्या साधा डोसा ठीक आहे,
मैसूर होईल, साधा होईल, शेजवान होईल, मसाला डोसा, इडली, मेंदूवडा.
सगळं आहे. नाही आपले कुक आहेत. काही सर आता थोडी दुकानाबद्दल नाना माहिती येईल, म्हणजे काय काय भेटतं, कसा काय, किती वाजता काय आणि कुठं आहे, ते सगळं नाना सांगा, तुम्ही बघा. चलो भाई. तर आपला इथं आपला हे दुकान कुठं आहे, तू ते ॲड्रेस सांग.
हॅलो, सावध नाका, विठू माऊली स्नॅक कॉर्नर, कल्याण पडघा रोड.
हां तर ती हां काय काय भेटतं त्या सांगा आता.
आपल्याकडे साऊथ इंडियन इडली, डोसा, मेंदूवडा, मसाला डोसा, शेजवान डोसा, पनीर डोसा, चीज डोसा, मैसूर डोसा.
अजून अजून काय काय अजून हां अजून आपला काय वडापाव ते पण आहे ना तुमचे?
वडापावमध्ये वडापाव आहे, समोसा आहे, कांदा भजी, पावभाजी, मिसल, उत्तप्पा
हां आता पा हां मिसल पावभाजी आपण आता बनवून दाखवू नाही का?
बनवून दाखवणार आहेत.
आणि निघाल आपण मसाला डोसा तर दाखवलेला आहे, साधा मसाला डोसा बनवलेला आहे. बाकी तर अण्णा तिकडं हो ना ना किती वाजता खोलतं, किती वाजता बंद होतं त्या सांग.
या, हमेशा भेट द्या, अवश्य भेट द्या. सकाळी पाच ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत टायमिंग आहे.
ठीक आहे. हां तर आता आपण आहे ना पावभाजी दाखवू बनवून, पावभाजी बनवतो किंवा आपला आता पावभाजी बनवून दाखवतो मस्त.
अजून हां बनवतात.
ते पावभाजीची मी तुम्हाला रेसिपी दाखवतो, थांबा जरा. ओके गाईस, आता इथं आपल्याला म्हणजे ट्रायलसाठी ते पावभाजी बनवून दाखवतात
थोडीशी. तर भाजी त्यांनी घेतलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे भाजीमध्ये काय काय असतं आपला.
तर बाकी.
ओके काय ओके काय सर, आपली पावभाजी मस्त रेडी झालेली आहे. आता काढे घेतले मस्त प्लेटमध्ये ना, आपणच आता खाऊन टेस्ट सांगू नाही रे. दिसल्यावर एक नंबर दिसतो, तर खाऊन बघू. ओके काहीच तर ना तुम्हाला एक सांगता म्हणजे ते सगळं घरच्या घरीच करता, म्हणजे एक फक्त कुक आहे आणि हा हेल्पर आहे आपला.
घरगुती पद्धतीचा.
ना घरगुती पण नानाच असतं, नाणी तिकडे भांडी घासतं, इकडे बघू शकताय बा आतमध्ये. आणि
हा, भांडी घासतो की.
हो नाही, इकडे त्यांचा किराणा दुकान पण आहे, इकडं किराणा शॉप पण आहे. हा तिकडे अजून काय ती काय टाकली तिकडे?
मशीन, आटा मशीन, आट्याची मशीन.
हा तिकडे चालू आहे. ठीक आहे, तर आपण ही पावभाजी टेस्ट करून सांगू कशी काय पावभाजी टेस्ट करून सांगू थांबा. जी टेस्ट करून सांगू कशी लागते त्या. मस्त पावभाजी एक नंबर लागते. तुम्ही पण या टेस्ट करा पावभाजी. पावभाजी मी पहिल्यांदा खाली, पण एक नंबर पावभाजी.
हा.
ओके गाईस, तर आता अण्णा आपल्याला मस्त मसाला डोसा बनवून दाखवतो.
दे.
मस्त आहे. ओके गाईस, तर आता अण्णांनी मस्त वडा
काढून दाखव घेतला ना आपल्याला.
ओके गाईस, तर आता अन्नाचं मेंदू वडा मस्त झालेलं आहे. बाहर निकालेंगे क्या अभी?
हाँ, निकालो.
निकालो, निकाल के दिखाओ मस्त इसमें. बघू शकता एक नंबर गाईस.
ओके.
हा ओके गाईस, तर आता आपण इथं जे मेन रोज गिरायक येतात त्यांना आपण तुम्ही टेस्टचा रिव्ह्यू विचारू, तर ते तुम्हाला सांगतील. तर बघा, ठीक आहे, सांगा तुम्ही बोला त्यांच्या हॉटेलची टेस्ट म्हणजे कशी असते ते तुम्ही सांगा.
विठू माऊली स्नॅक्स कॉर्नरमध्ये आम्ही लास्ट एक वर्ष झालं येतोय. तर अ, इकडचे जे पण साऊथ इंडियन फूड्स आहेत ते एकदम डिलिशियस आहेत आणि सर्व खायला वगैरे सर्व अ, जे पण आहेत, सांबार आहे, चटणी आहे, त्याची टेस्ट म्हणजे एकदम फॅन्टॅस्टिक आहे.
हां
आणि इथे स्पेशल एक साऊथ इंडियन फूड बनवण्यासाठी अण्णा आहेत, तर ते अण्णा जी साऊथची ॲक्च्युअल टेस्ट आहे तीच टेस्ट इकडे देत आहेत.
हां
त्याच्यामुळे जवळपास कोणालाही काय अ, इकडे यायला या इकडे जे साऊथमध्ये तुम्ही फूड खाऊ शकता ते इकडे आमनेमध्ये साऊथमध्ये खाऊ शकता, same as it is taste काही.
तर तुम्ही
आणि रेट पण रिझनेबल आहेत आणि सर्व काही आपले एकदम स्टाफ पण फ्रेंडली आहेत. अ, धमाजी मामा आहेत ते सुद्धा एकदम फ्रेंडली आहेत आणि एकदम घरच्यासारखं वातावरण आहे. तर अवश्य भेट द्या.
तुम्ही कधी एक एक वर्ष आला इथे कंटिन्यू नाश्ता करा
आम्ही एक वर्ष झालं येतो इकडे, लास्ट एक वन इयर्स पासून इकडे खातोय. तर आम्ही टेस्ट, आम्ही कल्याणला गेलो तरी इकडे येऊन नाश्ता किंवा अ, संध्याकाळी सुद्धा इव्हिनिंग ब्रेकफास्ट असेल तर इकडे आम्ही करायला येतो, कारण की एक टेस्टची चाहूल लागलेली आहे, ती चाहूल जात नाही असं.
त्यांना पण तुम्ही तुम्हाला कसं वाटतं तुम्ही सांग.
छान आहे टेस्ट.
हां ना, ठीक आहे, नक्की.
Thank you.
हां ओके गाईस, तर तुम्ही बघले असेल तर ते एक वर्षापासून आपल्या त्यांच्या हॉटेलवरती येतात. तेच तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही तरी पण एकदा ना काय असा कुठं आतमध्ये इतमध्ये काय यायची गरज नाही, आपलं रोडलाच आहे, कल्याण पडघा रोड, रोड तर आपला म्हणजे हायवेच आहे. तर तुम्ही या कधी आलं तर इथं ना येत आहेच ना, त्यांची घरातलीच असतात मेन, हे मालक आहेत मग त्यांच्या पत्नी <laughs> मग आमच्या गावातलीच आहेत, काही सावधचेच आहेत. तर या कधी आलं तर तुम्ही इथं आपला काय दुकानचं नाव सांग
विठू माऊली स्नॅक कॉर्नर.
ना. आता ते नवीन तुम्ही काय चालू केले परत, तर जेवण चालू करणार आहे ना?
हा, जेवण जेवण व्हेज मध्ये.
जेवण चालू करणार आहे ना व्हेजमध्ये? तर ते जेवणाचा पण आता स्टार्टअप चालू करणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता बघू अजून अण्णा काय डिशेस बनवतो ते दाखवतो. तर मग ओके गाईस, तर आपल्याला आता तुम्हाला मस्त आता मसाला पाव बनवून दाखवेल ना. काय काय टाकतं सांग रे बाबा.
जिरा,
जिरा, ठीक आहे, कांदा, हे काय हम्म.
कांदा, टोमॅटो किल्ला.
ओके काय सर, मसाला पाव मस्त रेडी झालेला आहे, यांनी बनवलेला आहे एक नंबर, बरोबर का? ओके गाईज, तर बघू शकतो. आणि हा आपला इथला हेल्परच आहे, आपल्या इकडूनचाच आहे, मुरबाड साईडचा. सगळ्यांना व्यवस्थित नाश्ता देत असतो तो. यो मेन आपला कल्याण पडघा रोड आहे, रस्त्यावरतीच आहे नाश्त्याचं दुकान. ओके गाईज, ते छोटं मालक बघू शकता तुम्ही ते बा. हा इकडे बा.
माणूस आम्ही तर कामाला, मालक नाही.
नाही रे, यो मालक आहे, छोटा मालक आहे. आता तर मामा गेला. ए एक मालक आहे की नाही? हा मालक आहे ना, हे बघ यो मालक आहे.
नाही, मालक नाही.
चला आता काही जाऊया. आता यांच्या अं, यांची व्हिडिओ घेतलेली आपण, मामा मामा गेलेला आहे. नक्की विजिट करा तुम्ही, आपला कल्याण पडघा रोड आहे. परत परत ॲड्रेस सांगता हो. चला गाईज जाऊ आता ना. ब्लॉगला इथे एंड करता. कसा वाटला ब्लॉग ते आपण तुम्ही सांगा. चला.
त्याला बी घे ना मग. यांच्या घराच्या समोर.
एक या यांच्या घराच्या समोर.